होणार ही माझ्या मनामध्ये खात्री आहे. कारण सचिन नाईक मित्रमंडळ एवढ्या जोरात चालू आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहे. माझी सर्व सचिन नाईक मित्रमंडळाच्या सभासदांना, कार्यकर्त्यांना, महिला भगिनींना माझी विनंती आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात. 26 तारखेला त्याच्या डबलीनं धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून बाबूराव कदम यांना निवडून द्यायचं आहे आपल्याला. आणि आज सचिन नाईकना मी 2च दिवसापूर्वी सांगितलं होतं की मला सर्व कार्यकर्त्यांची एक मीटिंग पाहिजे, पण ती मीटिंग नसून याचं सभेत रूपांतर केलं. त्या सचिन नाईकला मानाचा जय महाराष्ट्र माझा. सचिन, तू घाबरू नकोस. मी संपर्क नेता आज नांदेड, हिंगोली, धाराशिव, लातूर 4 जिल्हे माझ्याकडे आहेत. उदय सामंत तुझ्या पाठीशी आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुझ्या पाठीशी आहेत. तुझं भविष्य उज्ज्वल घडवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. कारण सचिन सारखा एक चांगला कार्यकर्ता मी अनेक वर्षापासून बघतो. सर्वांच्या सुखदुःखामध्ये जाणारा कार्यकर्ता. मग सचिन नाईकला कोणताही आदेश दिला की सचिन नाईकनं हो म्हणायचं आणि ताबडतोब त्या आदेशाचं पालन करायचं. सचिन सारखे कार्यकर्ते मिळवायला 10-10 वर्ष, 20-20 वर्ष घालवायला लागतात. थोडी अडचण मध्ये झाली होती, पण आता इथून पुढे अडचण होणार नाही. संध्याकाळी सीएम साहेबांना मी सांगणार आहे, सचिन नाईकच्या नेतृत्वाखाली किनवट मतदारसंघामध्ये धनुष्यबाण 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण सचिन, तुझ्या कामाची पद्धत, त्यांचे भाऊजी जरी मंत्री असले तरी माझ्या घरातला मंत्री असला, घरातला नेता असला तरी या माणसाच्या.